नमस्कार मित्रांनो, आज आलोय शेतामध्ये. ट्रॅक्टर चालू आहे आपला रोटावेटरवरती. तर हे शेत जे होतं तर काय झालं होतं, पावसाळ्यात यात गवत वगैरे भरपूर झाले पाहू शकता. तर आता त्याला rotavator मारायचं काम चालू आहे. अजून ओलंच आहे जरा जरा तसं पाहू शकतो आपण, माती पण ओली आहे एकदम. पण कामाची क्वालिटी जर पाहिली तर एक नंबर, म्हणजे डायरेक्ट आपण म्हणतो ना मग दिलखुश तसं काम आहे. पाहू शकता इकडे असं रान आहे आणि इकडे rotavator मारलेलं रान कसं झाले, म्हणजे कामाच्या क्वालिटीत एक नंबर, एकदम बारीक होते आणि rotavator एकदम खोलवर जातोय. तुम्हाला मी दाखवतो ट्रॅक्टर जवळ आल्यावरती. ट्रॅक्टरची फायरिंग ऐकू शकता तुम्ही कशी एकदम सावकाश सायलेंट फायरिंग येते. थोडं लांब गेलं ट्रॅक्टर, त्या बांधाच्या साईडला गेला तर ट्रॅक्टरचा आवाज पण येत नाही, इतका सायलेंट ट्रॅक्टर चालतोय. पहा आता rotavator का चालू आहे, ट्रॅक्टर पण किती सायलेंट चाललाय बघा, एकदम सहज चालतोय. आणि ट्रॅक्टर लोडवर येत नाही, काय नाही काय नाही, एकदम सायलेंट एकदम स्मूथ ट्रॅक्टर चालू आहे. तर आपल्या रोटावेटरला हाय आणि लो गिअर आहे, तर रोटावेटरचा आता हाय गिअर टाकलेला आहे, म्हणजे रोटावेटरचे RPM वाढून येत आणि ट्रॅक्टर पण A3 गिअरला चालू आहे, म्हणजे ट्रॅक्टरचा पण स्पीड चांगला आहे, त्यामुळे कामाचा स्पीड चांगला आहे, लवकर काम उरकते. तुम्ही पाहू शकता किती स्मूथ आणि नाही का खोली कामाची खोली बघा, पाहू शकता एवढी खोली जाते जवळपास, म्हणजे शापच्या लेवलला खोल जाते सगळं, एवढं खोलपर्यंत rotavator घुसतोय, एकदम घुसून चालतोय आणि एक नंबर चालतोय. आणि आता तुम्हाला दाखवतो गिअरमध्ये कुठल्या चालतोय, किती RPM ला चालतोय. पाहू शकता आपण किती RPM ला चालू आहे.
ट्रॅक्टर आपला चालतोय 1300-1400 RPMच्या आसपास, एकदम फ्री चालतोय. आणि बघा RPM drop नाही, काय नाही, काय नाही. फॅनचा आवाज येतोय आपल्याला, वरती हवेसाठी फॅन लावलेला आहे, एकदम मस्त. काम करताना कुठलाही त्रास होत नाही, हवेशीर वातावरण आहे. ट्रॅक्टरचा आपला ट्रॅक्टर चालवताना तो व्ह्यू आहे. आता ट्रॅक्टर चालतोय, मागे रोटावेटर पाहू. काम पाहू शकता कसं झालंय. याला म्हणतात क्वालिटी काम. असं काम असेल तर ट्रॅक्टर चालवायला मजा येते. असं काम झालं पाहिजे एकदम क्वालिटी. A3 gear आहे. rotavator पहा किती खोलवर जातो. रोटावेटर पाहिलं ना खाली जातो, माती वरून टाकेल. एवढा खोल रोटावेटर चालू आहे. कपलिंग पूर्ण कमी केलेली, कपलिंग सेटिंग पाहू शकता पूर्ण कमी केलेली. आणि हे जे होल आहे, हे सेन्सिंगचं जे होल असतं त्यात सगळ्यात वरच्या होलामध्ये टाकलेली, कारण सेन्सिंग झिरो केलेली आहे आपण. रोटावेटरसाठी सेन्सिंग नाही पाहिजे. अशा प्रकारे सेटिंग केलेली, एकदम चांगल्या पद्धतीने काम चालू आहे रोटावेटरचं. ट्रॅक्टर बघा, मागच्या साईडने जर पाहिलं ना तर फक्त रोटावेटरचा आवाज येतोय आपल्याला. ट्रॅक्टरचा एकदम सायलेंट आवाज आहे, चालवायला पण एकदम सायलेंट वाटतो हा ट्रॅक्टर. म्हणजे कुठलाही त्रास होत नाही. किती पण वेळ तुम्ही ट्रॅक्टरवर बसा, फायरिंगचा त्रास होणार नाही किंवा तुम्हाला असा कंटाळा येणार नाही. आणि आता थोडासा लांब जर ट्रॅक्टर गेला तर तुम्हाला ट्रॅक्टरचा आवाजच येणार नाही, फक्त रोटावेटरचा आवाज येतोय. एवढा स्मूथ ट्रॅक्टर चालतोय, सायलेंट चालतोय, लोड वगैरे येत नाही. काम पण चांगलं, एकदम बेस्ट.
काय झालंय, आपल्या ट्रॅक्टरला थोडासा रोटावेटर मोठा पाहिजे, पण आपल्याकडे आधीचा जो रोटावेटर फुटी तर तोच रोटावेटर आपण वापरतोय. फेलकिंगचा रोटावेटर आहे गोल्ड म्हणून, त्याला गिअर आहे. मग पहिल्या ट्रॅक्टरला जो आपण लो फर्स्टमध्ये किंवा लो सेकंडमध्ये चालत होतो, तर ह्या ट्रॅक्टरला A3मध्ये चालतोय तो रोटावेटर एकदम खास चालतोय आणि काम पण चांगलं होते. असं नाही की A3मध्ये चालतोय मग ट्रॅक्टर नुसता पळतोय आणि माग काम चांगलं होत नाही, तसं काहीच नाही आहे. माग काम पण त्या क्वालिटीचं होते, कारण रोटावेटरचा पण आपण हाय गिअरला टाकला आहे, त्याच्यामुळे त्याचा स्पीड वाढला आहे. आणि ट्रॅक्टरला जो PTOचा ऑप्शन आहे आपल्याला इकॉनॉमी आणि स्टँडर्ड, तर आपण PTO पण इकॉनॉमीमध्ये चालवला आहे, त्याच्यामुळे PTOचा स्पीड पण वाढलेला आहे. म्हणजे जेवढा ट्रॅक्टरचा पुढं स्पीड वाढला आहे A3 गिअरमध्ये चालायचा, तेवढा मागं PTO आणि रोटावेटरचा पण स्पीड वाढलेला आहे. त्यामुळे कामाच्या क्वालिटीत कुठलीच तडजोड झालेली नाही, एक नंबर काम होतंय. खूप दिवसातून व्हिडिओ टाकतोय, बरेच दिवस झाले वेळ नाही भेटला व्हिडिओ टाकायला. धन्यवाद.